नमस्कार मित्रांनो, Kokan Hearted Recipe by Vishakha या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत असा. आज मी तुमका दुधी भोपळ्यापासून 3 नवीन पदार्थ दाखवतले, ते तुमका पुढे सांगते काय आहेत ते. तुमच्याकडे दुधी भोपळे असतील तर तुम्ही दुधी भोपळो रोज खावा, वेगवेगळे पदार्थ करून. पण काही लोकांका दुधी भोपळ्याची भाजी आवडत नाही, तर अशा वेळेस तुम्ही दुधी भोपळ्याची थालीपीठ, कोशिंबीर, कापा, भजी, बर्फी, मोदक असे पदार्थ तुम्ही बनवू शकता. तर मी आज तुमका दुधी भोपळ्यापासून बर्फी, कापा आणि भजी कशी करतात ती दाखवतले. तर चला रेसिपीक सुरुवात करूया. पहिलं आपण दुधी भोपळो काढून आणूया. चला तुमका आज दाखवतले दुधी भोपळ्याची वेल कशी असता ती. ही या दुधी भोपळ्याची वेल ही बघा. तुमच्याकडे दुधी भोपळे धरतात काय? कमेंट करून नक्की सांगा. आमच्याकडे धरतात कोकणात. हे बघा, दुधी पण भरपूर लागले त्याका. हे बघा दुधी, हे लहान अजून दोन आहे, अजून एक वर तीन. अजून तुमका दाखवते. हे बघा दुधी किती मस्त दिसतात बघा, पांढरे पांढरे शुभ्र आणि ताजे ताजे. याची दुधी भोपळ्याची भाजी करताना ना आधी चाकून बघायचो, कडू असलो ना दुधी भोपळो तर तो खायचो नाही. काय काय दुधी भोपळे कडू लागतात बघा. हे बघा, मी दुधी भोपळो काढून घेतले. बघा केवढं मोठं हा बघा. हे बघा, हय मी 3 दुधी भोपळे काढले. हे लय मोठं आहे बघा. आता ह्यो मी एक कोवळो दुधी भोपळो घेतलाय, म्हणजे ह्यो कापा काढूसाठी एकदम कोवळा. आता बघा, हे मी दुधी भोपळो धुवून घेतले चांगलो. हे बघा, कोवळो घ्यायचा कापा काढूची असली तर. मी ह्यो असं सोलून घेतय. हय बघा, दुधी भोपळो सोलून झालो. आता वरचं देठ आणि ह्यो खालचं कापून घ्यायचं, मधून 2 भाग करतलय. हे बघा, हे बघा कोवळं एकदम दिसलं. एकदम बारीक करायची नाही. मी सुरयेन हे कापा करते. तुमका सुरयेन जमत नसती तुम्ही विळीवर पण कापू शकतास. ही बघा कापा एकदम जाड पण नाही आणि एकदम पातळ पण नाही. आता मी ही एका भांड्यात घेतले काढून. आता त्याच्यात मी अर्ध चमचो धने पावडर, चवीनुसार मीठ आणि 1 चमचो मालवणी मसालो आणि त्याच्यात बरोबर 1 चमचो मी आला लसूणची पेस्ट घेतले. आता ह्या सगळा चांगला मिक्स करून घ्यायचा. हे बघा, हे मी मिक्स करून घेतलंय. आता हे मी मसालो तयार करून घेते. हय रवो घ्यायचो एका ताटलेत आणि हय मी 1 चमचो मोरिंगा पावडर टाकले, म्हणजे शेगलाच्या पानाची पावडर केलेले ना ती 1 चमचो टाकून घेतले. तुमच्याकडे पावडर नसत तर नाही टाकल्यात तरी चालत. आता मी त्याच्यात 1 चमचो मालवणी मसालो टाकून घेतोय आणि चवीनुसार मीठ. आता ह्या मिक्स करून घेऊया. आता ही कापा त्याका ह्यो रवो लावून घेऊया. हे बघा, असो दाबून दाबून लावायचो असो. आता हय मी एक तवो ठेवलाय, त्याच्यात आधी थोडाच तेल टाकायचा म्हणजे खाली लागू नये म्हणून. आता हे मी एक एक करून कापा ठेवून घेते. आता मी परत वरून थोडासा तेल टाकते. हय बघा, आपली कापा एका बाजून भाजून झाली आहे. आता ती पलटून घेते. हय बघा, किती मस्त दिसतात बघा. हय आपली कापा दोन्ही बाजून भाजून झाली आहेत. आता हे मी एका ताटात काढून घेतोय. तर तयार असत आपली दुधी भोपळ्याची कापा. आता तुमका दाखवतले दुधी भोपळ्याची भजी कशी करतात ती. तर चला साहित्य दाखवते काय काय लागतात. पाव चमचा हळद, 1 चमचो मालवणी मसालो, अर्धा चमचो गरम मसालो, अर्धा चमचो धने पावडर, पाव चमचा जिरे पावडर, अर्धा चमचा बेडगी मिरची पावडर आणि चवीनुसार मीठ आणि 1 चमचा आला लसूण पेस्ट, अर्धी वाटी बेसन, पाणी आणि दुधी. तर चला आता रेसिपीक सुरुवात करूया. हय मगासारखे पातळ काप करून घेतले, एकदम जाड पण नाही आणि एकदम पातळ पण नाही. आता त्याच्यात मी चवीनुसार मीठ आणि 1 चमचा आला लसूण पेस्ट टाकून हे लावून घेते. चांगलं एकेका लावून घ्यायचो ही आला लसूणची पेस्ट. आता मी एक वाडगा घेतलंय, त्याच्यासाठी एक मी वाडगा घेतलंय, त्याच्या बेसन ओतून घ्यायचा. आता त्याच्यात हे मसाले मगाशी सांगले ते सगळे ओतून घ्यायचे असे. आता हे मसाले एकदम मिक्स करून घ्यायचे चांगले आणि ह्या थोडं थोडं पाणी घालून बॅटर बनवून घ्यायचा. आपण बटाट्याची भजी कशी करतो सेम तसाच बनवायचं हे बघा. आणि हे एकदम घट्ट पण नाही, असं जाडसरच. आता मी कढई ठेवलेली चुलीवर, तेल बघा चांगलाच तापला. त्या बॅटरमध्ये एक एक भजा बुडून तेलात सोडूया. एकदम टम्म अशी फुगली आहेत भजी आपली. हे बघा, आता ही दोन्ही बाजून मी भाजून घेतलंय. बटाट्याची आपण भजी कशी करतो सेम तशीच भाजायची ही. तर तयार असत आपली दुधी भोपळ्याची भजी. अशी तुम्ही भजी खालात ना एकदा करून तर रोज तुम्ही दुधी भोपळ्याची भजी खाशाल, अशी लागतात, खूपच सुंदर.
आता मी तुमका दाखवतले दुधी भोपळ्यापासून बर्फी कशी बनवतात. कधी खाल्लेल्यात बर्फी? नाही ना? तर बघा ही रेसिपी. हय मी एक वाटी दुधी भोपळो किसून घेतले किसने. आता मी हय चुलीर कढई ठेवले, त्याच्यात 2 चमचे तूप टाकून घेतय. तूप गरम झाल्यार त्याच्यात हे दुधी भोपळ्याचो किसून घेतलेलो तो टाकून घेऊया आणि हे मिक्स करूया. जे तुमका बर्फी बनवची असत तेव्हाच लगेचच 5 किंवा 10 मिनिटात ह्यो दुधी भोपळो किसून घ्यायचो, नाहीतर दुधी भोपळ्याचो किस किसून ठेवला तर तो काळो पडतलो. आता हय बघा, मी मिक्स केले चांगला. आता त्याच्यात मी 1 कप दूध घालतोय आणि आवडीनुसार साखर. तुम्ही तुमच्या आवडीनुसार साखर घालू शकता. मी हय 1 कप साखर घातले. आता ह्या मी मिक्स करून घेते. आता ह्या जरा घट्ट होत नाही तोपर्यंत आपणाक ह्या ढवळत राहायचा. हय बघा, घट्ट झाला जरासा. आता त्याच्यात मी 1 कप डेसिकेटेड कोकोनट, अर्धा कप मिल्क पावडर आणि काजू, बदाम, पिस्ता ते बारीक करून टाकतोय आणि चिमूटभर फूड कलर. तुम्ही फूड कलर नाही टाकला तरी चालत. आता हय मी हे मिक्स करून घेते चांगला, नाही तर गुटळे रवतले. हय मी आता वेलची पावडर टाकून परत एकदा मिक्स करून घेते. हय बघा, आपल्या मिश्रणाचो चांगलो गोळो झालो, म्हणजे आपला मिश्रण तयार झाला. त्या मिश्रणाचो गोळो होऊक होयो. आता मी हय बर्फी बनवूक ट्रे घेतलाय. तुमच्याकडे ट्रे नसात तर तुम्ही ताटात बर्फी बनवलात तरी चालत. आता मी हय ड्रायफ्रूट टाकून घेतले. हे बघा, बदाम घेतले, पिस्ता टाकले. आता त्याच्यावर ह्या मी मिश्रण टाकून घेते. माझो ट्रे मोठो झालो आणि मिश्रण कमी झाला. मी एका बाजूक असा लावून घेते बघा. हे बघा, आता ह्या मी थंड करत ठेवते. हय मी तासभर थंड करत ठेवलेले. बघा किती मस्त दिसतं बघा बर्फी, बघूनच तोंडाक पाणी सुटता. अशी बर्फी बनवलात तर रोज तुम्ही अशीच बर्फी खाशा करून. आता ही बर्फी मी कापून घेते. ही बघा, दिसाक पण किती मस्त दिसता बघा आणि खावक पण खूप मस्त लागता. तुम्ही ही बर्फी एकदा नक्की करून बघा आणि केलात का कमेंट करून नक्की सांगा. हय मी बर्फी चौकोनी आकारात कापून घेतय. तुमका आवडत असत त्या आकारात तुम्ही कापू शकता, त्रिकोणी, चौकोनी. मी हय चौकोनीच आकारात कापून घेतले ही बर्फी. ही बघा, मस्तच दिसता, तोंडाक पाणीच सुटला. बघा किती मस्त दिसता, तुम्हीच बघा, तुम्ही बघा, कलर पण खूप सुंदर दिसता. तुमका ही बर्फी कशी वाटली तर कमेंट करून नक्की सांगा. जर ह्यो व्हिडिओ तुमका आवडलो असेल तर व्हिडिओक लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि Kokan Hearted Recipe by Vishakha या चॅनलला सबस्क्राईब करूक विसरू नका. परत भेटूया एका नवीन रेसिपीमध्ये. बाय.